Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. नवरात्रीच्या पावन पर्वाचं औचित्य साधून ग्रामीण रुग्णालय धानोरा इथं अष्टमीच्या दिवशी आरोग्य जनजागृतीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांनी 9 दुर्गाच्या रूपात आरोग्यविषयक महत्त्वाचे संदेश दिले. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी पंचायत समिती सभापती अंजना तरी वसावे यांच्या हस्ते मोगी माता आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन करून झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीती पटले होत्या. यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी विविध आरोग्यविषयक विषयांवर पथनाट्य आणि संदेशांच्या माध्यमातून जनजागृती केली. त्यानंतर अंजनाताई वसावे यांनी रुग्णालयातील प्रत्येक रुग्णांची विचारपूस करून त्यांना फळांचं वाटप केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक वाघ यांनी केले, तर शरद वसावे यांनी बोलीभाषेत स्तनदा मातांना आरोग्यविषयक उपयुक्त माहिती दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर वैष्णवी गावित, जगदीश चौधरी, शुभांगी बाविस्कर व मधुसूदन वाघमारे यांनी विशेष परिश्रम घेतले. रुग्णालयानं धार्मिक उत्सवाद्वारे समाजाला आरोग्य संदेश देण्याचा हा प्रयत्न अत्यंत स्तुत्य ठरला.
पांढरा, एक कदम स्वच्छता की ओर.
माझा रंग लाल, वेळोवेळी करा रक्ताची तपासणी, टाळा आरोग्याची हानी.
रंग माझा निळा, शांततेचं प्रतीक, तसंच शारीरिक व मानसिक संतुलनचं पण प्रतीक. मानसिक रोग, मानसिक आरोग्य, नियमित करा योगा, रहा निरोगी.
माझा रंग पिवळा, आत्महत्या प्रतिबंध, मानसिक आरोग्य, उत्तम आरोग्य.
माझा रंग हिरवा, हरित क्रांती, हिरवे रंग, निरोगी आरोग्य व मन.
माझा रंग नारंगी, जो आहे त्याग आणि बलिदानाचं प्रतीक. तसेच हा रिप्रेझेंट करतो श्वसन विकार आणि किडनी विकार. दारू, तंबाखू, धूम्रपान यासारख्या व्यसनांचा करू त्याग आणि कर्करोगावर करू मात.
माझा रंग गुलाबी, प्रेम, सहानुभूती, स्तन कॅन्सर, गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, उपचार करा आत्मनिर्भर.
माझा रंग राखाडी, सकस व पौष्टिक आहार हीच आरोग्याची गुरुकिल्ली.
माझा रंग मोरपंखी, स्वस्थ नारी, सशक्त परिवार.
धन्यवाद.
फोटो काढून.
ताईंना विनंती करतो की
ते फळ वाटप करून घेऊ ताई ज्यांच्या कमी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.